बघा यो याच्यात आहे गरम मसाला, याच्यात लिहिले धना पावडर आणि याच्यात लिहिले अद्रक लसूण पेस्ट. नक्कीच नाही तू त्या दिवशी ती कामवाली नाही, ती संसारी बाई आहे. यो संसारी बाई, यो संसार हल्दी व अद्रक लसूण पेस्ट लिहिले.
पण कोणला नाही ओळखणार.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं घरात सगळे साफसफाईची कामं चालू आहेत आणि तुम्हाला दीदी दाखवतो बघा, तुम्हाला दीदी दाखवतो.
काय करते म्हणतात नीता
आता का करशील?
खा तू भावाशी राज्य, भावाशी राज्य राज खा.
नीता ती बा या तिथं पाणी टाकते, ते नुसतं सामान ते पोरांना सांगून तर नाही आतमध्ये ते रूम मध्ये
सांगायचं काम त्या पण करी नाही ती. हा
मी मला हाव झालंय, मला हापूस आलंय,
ते सांगायचं कोणाला कोणाला सांगायचं सांग.
खाते बिते डिराकते ना हौजा तो तो तिथे ठेव, जागो ठेव. माझी माझी काम नको, माझा काम नको खोटा करू.
कंबर फ्रॅक्चर माझं. मला
ते ना कुठे अरे खाली ठेव, खाली ठेव, जमीन ठेव, जमीन ठेव.
नाही नाही सगळं चुकत नाही असं बघ. फ्रॅक्चर आहे मग मी तुला समजत नाही का मी किती
एक तर माणसाने तंदुरुस्त सर्वाचा नाही तर सरळ मराचा. ये याचं धिंगाण नाही घालायचं काय, बरोबर का नाही श्लोक? दुर्वन
दुर्वण नाही, दुर्वांग, दुर्वण.
दुर्वांग. हा मी काय बोललो? दुर्वांग. हा
ए चल, तू नाही तू नाही तो बस पहिला
कुठे चाल त्या एक रूम जा. नाही नाही सगळ्यांना नाही, माझं माझं काम नाही कोणतं आता.
बच्चा कंपनी कम फॉलो मी.
हे पोरांना काचेची भांडी सोप्यावर ठेवायला सांग.
हा पोरांच्या धंदे सगळी सोप्याची भांडी, काचेची भांडी आहे, सॉरी
नाही, एक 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 उचलून ठेवायला सांग, मस्ती नाही.
काचेची भांडी दिताव, जो जास्त फोडील त्याला वडापाव.
मेल्यान हे बाई, ही भांडी घेऊन
फोडू नका रे. आणि इकडे पडदे धुवायला टाकलेत
काय झालं?
आणि इकडे किचनच्या ट्रॉलीचं काम चालू आहे, किचन साफ करायचं.
कोणती भांडे
आणि हे सगळं मी करते. मावशीला आता कपडा पिलाला दिले, हे सगळं मी करायला घेतले.
ए बाबा मी
हा का मावशी, कोण काम करते?
नको रे, मावशी जरा टेन्शन मध्ये.
हो बरोबर बरोबर.
हा तू जरा किती हुशार बाई आहेस ग. एवढं तिथं बसलीस मोबाईल बघत आणि आता आले इथं काम कर
शायनिंग मारायला.
काम करायला.
नाही नाही, मावशीला फक्त कपडा पिलाला दिलेला.
हम्म किती हुशार आहे बघा.
हो
मावशी लाटणार तिथे, ते बाजूच्या लाटणार आहे बघ.
अरे मावशीला मावशीला सांगला ये बरं जरा गणपतीची.
तुम्ही नका म्हणू मावशी,
हा, तुझी मावशी आहे का?
तुम्ही वनिता म्हणा ना, मावशी का बरं म्हणता?
अरे मग पोरांना पोरांना सांगताना का मी वनिता बोलायला सांगू का? हा ते येड्या म्हशी त्या बोलताना त्या काय ग राधा,
ते सवय पडले ना ते
आता मी काही पण सांगताना मावशीला सांग मावशीला सांग सांगते ना, पोरांना सांगते मी का सांगू त्यांना?
नाही मावशी, मम्मी पण तुला मावशीच बोलते बोलताना.
हा का मी आवाज तुला मावशी करते का?
तुझ्या तुझा नंबर पण सेव्ह मम्मी मावशीच सेव्ह केले.
ये मावशी, आता मी केलं साफ, तुला दाख बघ तुला आवडते का.
<laughs>
हम्म. काय करणार?
मावशी लाटणं तो चाकू बघ ना मावशी, ती बघ चाकू. हा
पास पास आमचं नको करू बाबा जा.
चला ए चला बाहेर चला. सो एवढा सगळा पसारा आवरायचा आहे. कोणी आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर असेल ज्यांना असं वाटत असेल की हेल्प करावे Vikrant Patilला, असो तुम्ही येऊ शकता. काय नाही जास्त काय नाही, एवढाच पसारा आहे फक्त. <coughs> आणि काल पेंटर घेतलेला, तर पेंटरचं काम काय मला आवडलं नाही, मग मीच केलं. आता हे ॲब्रोटेप काढायला गेलो, कलर पण निघाला. तो पेंटरने मारलेला कलर हा बघा, हा मी मारलेला कलर आहे, हा हा तो पेंटरने मारलेला तो कलर निघाला. कसा काम केलं तर त्यांनी पण ना. आणि इकडे ही जी ट्यूब होती ती ट्यूब काढून आम्ही तिथे दुसरी ट्यूब दुसरे दुसरी लाईट लावणार आहोत. <coughs> तो ती तुम्हाला नंतर दाखवेन मी, नंतरच्या ब्लॉग नंतर मी जेव्हा लावेन तेव्हा दाखवेन. चला बाकी सगळं काम करायचं आहे. पोरांनो मदत कराल ना रे? फोडाफोड कराल का काचेची भांडी? हा हो सांगते. चला अजून आता इथे हा पॅच नीट करायचा आहे आणि हा बस एवढंसं काम आहे. उचलला नाही मग मी काय खाल्ला कर आपल्याला तो खाल्ला मी नाही स्वामीकडे. अरे दीदी काम तर काही करी नाही तू, खाते पिते डिराकते बाबा हो.
अरे ते चमचे नसल्यावर दुसरी भांडी काय ठेवायची? तिला ट- जाली दिली ठेवायला, तुझी जाली तर होती.
सो आणि हा काम चालू आहे, पण आम्ही घेतलेला आहे कामामधून ब्रेक नाश्त्यासाठी.
तो ठेव साईडला ठेवते ठेव.
तरी कोण कोण आहे? आई मिनी गेला, हो मिनी गेला.
खाते पिते डिराकते तिच्या का.
आम्ही कामवाल्यांना तो मालक का? उपटी उपटी आली.
मी का बोललो कामवाल्या, मी पेंटर.
मला सांगायला वडापाव मला विचारली पण नाही म्हणे वडापाव खाल्ली म्हणून.
हो
आणि आपण काय तर दुसरं खाल्लं चांगलं वालं आणि आम्हाला वडापाव दिलं.
हा
करा आपल्याला तो काला पडलेला सब तो काला
त्यावेळी बर्गर खाल्ला असतील.
हा, आणि मला मला म्हणतात की मला वडापाव
नाही.
तुम्ही घ्या रे वडापाव.
नाही चांगला सांगितलं.
डिंपल कुठे? ती येतीच नाही घरी.
दीदी क काम करायला ब- चालू
नाही ना बापू.
ते आलशी प ते
केलं का तुम्ही?
ये ग ये.
आलशी.
मी पण खाऊ का एक? मावशी बघ आता घेतो मी.
त्याला दोन महिने लागेल कलर लावायला.
झाला माझा काम.
घे
कुठं हे जरा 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 करलायस.
राधा ये बस तिथे.
नाही झाला.
कुठं झाला?
आता तिथं मारायचा बाकी आहे आणि इथं मारायचा बाकी आहे, बस काम झाला.
वनिता वनिता घे. कांदी घ्या घ्या तुम्ही.
उद्यापासून मग बाबा मला जास्त
हम्म.
हे चटण्या चटण्या का ना ठेवल्या
जे चटणी दिदीला माहिती.
उद्यापासून मग.
तर काय आता आम्ही आलो ठाण्याला, मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग करायची आहे. ती शॉपिंग झाली की मग घरी जाऊन परत थोडंसं काम आहे. सो मम्मी आणि गुड्डू गेलेत पुढे मसाला कुटायला आणि मी गाडी पार्क करत थांबलेलो. सो आता चला थोडीशी शॉपिंग आहे, मसाला वगैरे घ्यायचा आहे, मसाला पत्रावली वगैरे घ्यायच्या आहेत गणपतीसाठीची शॉपिंग ती करू आणि मग घरी जाऊ. बघा यो याच्यात आहे गरम मसाला, याच्यात लिहिले धना पावडर आणि याच्यात लिहिले अद्रक लसूण पेस्ट. नक्कीच नाही तू त्या दिवशी ती कामवाली नाही, ती संसारी बाई आहे. यो संसारी बाई, यो संसार हल्दी व अद्रक लसूण पेस्ट लिवले.
पण कोणला नाही ओळखणार, मम्मी सांगते नावाली बोलतो.
काय बोलायचं आहे मग त्याच्यावर लिहू
ह्याच्यावर लिहू.
हिंग हिंग पापा बोलशी ना मार कशी मम्मी त्याच्या नाही.
बाई बाई या पिशव्याभर गुड्डू
तो टकल्यान कुद्द मार लागता, टकल्यान कुद्द
नुसतं बिनकामाचा का या तो
तया ये गुड्डू तो ब्लाऊज देऊन ये. बाई पिशव्याभर नाही येते मग
पिशव्या कुठे भरू ना मग येऊ झाला इथला.
चांगले पैसे घे.
बाई तीनशे रुपये दिले बोले वापस. फोन दाखव, फोन दाखव, फोन दे ना.
मस्त मोठा झाले. मम्मीला पैसे ठेवायला होते,
मम्मीला म्हणजे सगळे एकदाच ट्रान्सफर केलं, कुठं लागला तू देत जा.
पैसे दिले ना त्यांनी.
बापाचा पोरे तो
कशा असताना या पोरी येईल ना आग लावताना या आग लाव्या
बापाचा पोरे तो
मग बापाचाच पोरे विचार का गवशा थोडी हो. अयो
चला डायरेक्ट
दांडा आहे का तिथे? काठी कुठे आहे?
किती बाराशे
टेबल टेबल. हा एक नंबर.
बाराशे करायला
<laughs>
किती बाराशे ना?
अरे नको, मला अलर्जी.
आई बघायची छोटी खायची आहे.
सो आम्ही निघालो माझे पत्रावले घेऊन. यो बघा आता याची मला चालून मला चालून देईना. शिस्तीन चालत होत, डोकं खाते माहिती. हमाल दे धमाल. नारियल बेचने के लिए चाहिए क्या लड़का? आ... <laughs>
भारी आहे ना मी.
आवाज करेगा जोर से, कर बोल बोल. <laughs>
बोर्ड लागला.
मामा डायरेक्ट माझ्या हातांच्या पिशव्या उचकाला. तू आलं म्हणून बोलतो बाहेर झालो
कला अरे यांच्या घरी गेलो, हटकीत पण नव्हती.
हो तशीच ती तशीच तुमच्या इथं
आ
ना नाही ना.
गेल्यावर मग मग
आलतो ना
ऐक विषय झाला, यो डायरेक्ट
मग
यांच्या घरी गेलतो मी.
इकडे बघ गा बघ ना, माझ्या गाडीचे उतरलं पिशवी देते.
मग
मामा कसं बघलं, मामा कसं, मामा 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 मान आलते तुझी.
कला अरे यांच्या घरी गेलतो तर हट ही काय बोलली, मान आलते का? हम्म?
हम्म त्यांच्या घरी गेलं तर आवाज नाही दिला, हटकला नाही अशी ए.
इथं आली,
सगळ्यांचं उत्तर मी असं देतो.
इथं आली तर बोलते मान आलते.
हम्म आता कसं आहे, मम्मी घरात नाही
तुम्ही का मला पाणी बिणी विचारला
कोणी
ना, पंढरी पिकणारच.
मग टिकली
मग
कोण पंढरी नाही पिकली.
ती
मग काय
यो दिसला लपते.
मम्मी कुठे आहे?
मम्मी तिथं
नाही, पाण्याखाली तुझ्यावर सध्या माहिती आहे का, गुड्डू आल्यावरती भांडी घासील.
पडेल खाली.
काय काय मामा क्या हुआ?
दे इथं पिशवी.
हम्म
त्यांनी बाटली बिटली नाही.
हाय हो, फायनली आम्ही आलो घरी.
मान का हलते तुझी
सो चला आता
पातळ पातळ
एक नंबर पाहतो
काही दिवसच उरलेत आणि इकडे तयारी चालू झाली. कोणासाठी कोथिंबीर मी
ती सोलून ठेवली वड्या
मागे गेलो.
आणि ते वड्या बनवायला कांदा कटिंग एक्सप्रेस काप.
बनवायला.
आणि आपल्याकडे आहे कांदा कटिंग एक्सप्रेस मामा. हालू हालू मामा, हालू थांब बाबा, मामावर पास करतो मी घाबरतो इकडं.
त्यांना कापणं कटिंग तेवढी भारी त्याची.
कटिंग फास्ट ना. आणि <coughs> तुम्हाला इकडे मी दाखवतो बिनकामी पब्लिक. इथे मस्तपैकी चिकन फ्राय करत घेतलाय. पीस थंडावला, गरम करतो ओव्हन मध्ये.
त्यांनी मला कामाला लुले स्वतःला काम करते का माझ्या इथं?
हम्म
का बस ते रात खावाला रात.
ते गावाला
तुमच्या इकडे पाणी वाहायला लागते. आम्ही जवळ जवळ कुठून पाहुणे येतात त्यांच्या त्या पाणी जाते.
तूच बनवायची बाई त्यांची नलाची.
आता मी बोललो सो तर लोक बोलली की बघी कशी बोलते.
आम्ही खाता राज खाता. अरे तुम्ही आमचं कट खाल्लं.
तू कट खाते माझं.
तू का जेवायला म-
अबो थांब ना एक मिनिट बापा, खाऊन देत नाही बघा.
अरे बाई, आज वाटायला
आईस्क्रीम फ्लेवर आहे बघा तो तो द्या.
मला पण.
मी आले इथे आज आणि मम्मीने मला एक असं अशी न्यूज दिली की मला धक्का बसलाय.
हो, ये बाई.
हा ना?
हा? आजचा दिवस नॉनव्हेज खावायचा, उद्यापासून नॉनव्हेज बंद.
हम्म.
अरे माझा एक टाइम उपवास आहे ना, तुम्ही मला नॉनव्हेज चालायला लागले.
तुला पुण्य भेटतील जे येत पुण्य कमव.
कोणाचं?
निदान.
निदान.
हे, एक पीस तोंडात घाली ना सांगेन ग, बाई बाई तुमच्या मला मला पाप लाग, तुम्हाला पाप लागला.
बाई बाई.